नमस्कार शेतकरी मित्रांनो शेतकरी मित्रांनो मी अनिल तातोळ आणि तुमचं स्वागत करतो आपल्या या शेतकरी मित्र या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, सध्या तुम्हाला कांदा बाजारभावाची काय स्थिती आहे हे चांगल्या प्रकारे माहीत आहे. कांद्याला सध्या अत्यंत निच्चांकी दर हा मिळत आहे. आता याच्यामध्ये असे कारण आहेत की कांद्याला कमी दर मिळण्याचे जे कारण आहेत त्याच्यामध्ये यावर्षी उत्पादनात वाढ झाली असं सांगण्यात येत आहे. सरकार म्हणत आहे की आम्ही तर कांद्यावरील निर्यात शुल्क पूर्णपणे हटवलं, पण उत्पादन मोठ्या प्रमाणात झाल्यामुळे कांद्याचे बाजारभाव पडत आहेत. पण एवढं उत्तर देऊन सरकार ही याच्यामधून वाचू शकते का? कांदा पिकावर आणि कांदा बाजारभावाचा तोडगा काढण्यासाठी आणखी काही कायदे, काही नियम करण्याची सरकारला गरज आहे का? आणि अशा कोणत्या गोष्टी आहेत ज्या केल्यामुळे जर येणाऱ्या काळात जर कांद्याचे उत्पादन कितीही वाढले तरी जो कांदा उत्पादक शेतकरी आहे हा यावर्षी जसा या कांद्याच्या बाजारभावात जसा भरडला गेला येणाऱ्या काळात तसा भरडला जाऊ नये. तर याच्यासाठी नेमकं काय करायला पाहिजे हेच मित्रांनो आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. मित्रांनो, आपल्याकडे सुमारे चौदा रब्बी पिकांना आणि सहा खरीप पिकांना एम एस पी ही सरकारकडून देण्यात येते. आणि मित्रांनो, हीच जर एम एस पीचं संरक्षण कांदा पिकाला जर मिळालं तर कांद्यालाही मित्रांनो एक बाजारभाव हा निश्चित स्वरूपाचा राहील आणि ज्यामुळे कांदा उत्पादक शेतकऱ्यांना अशी आशा राहील की जेणेकरून कितीही कांद्याचं उत्पादन झालं तरीही आपल्याला हा एवढा एवढा बाजारभाव हा मिळेलच, याच्या कमी बाजारभाव हा येणार नाही. आता बऱ्याचशा शेतकऱ्यांना एम एस पीबद्दल माहिती नाही आहे, एम एस पी ही काय आहे हे माहिती नाही आहे. आता आपण व्हिडिओच्या सुरुवातीला पहिले एम एस पीबद्दल माहिती जाणून घेणार आहोत आणि त्यानंतर एम एस पी ही कांदा पिकासाठी कशी फायदेशीर ठरू शकते हेच आपण या व्हिडिओमध्ये पाहण्याचा प्रयत्न करणार आहोत. मित्रांनो, व्हिडिओ अत्यंत माहितीपूर्ण होणार आहे, म्हणून हा व्हिडिओ कृपया कुठेही स्किप करू नका आणि प्रत्येक कांदा उत्पादक शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ पूर्ण पहा. मित्रांनो, आपण पहिले एम एस पी म्हणजे काय हे हे मित्रांनो जाणून घेऊया. मित्रांनो, सरकार हंगामाच्या सुरुवातीला काही पिकांसाठी किमान आधारभूत किंमत म्हणजेच मित्रांनो एम एस पी जाहीर करते. मित्रांनो, पीक घेताना प्रत्यक्ष खर्च आणि अप्रत्यक्ष खर्च अशा गोष्टींचा विचार या एम एस पीत केला जातो. आता मित्रांनो, तुम्हाला माहित आहे सोयाबीनसाठी किमान आधारभूत किंमत यावर्षी जाहीर झाली होती चार हजार आठशे ब्याण्णव रुपये. त्यानंतर नाफेड नाफेडने सोयाबीनची जी खरेदी आहे ही सुरू केली. बऱ्याचशा शेतकऱ्यांना पस्तीस रुपये चार हजार रुपयांनी आपलं सोयाबीन विकावं लागलं, परंतु ज्या शेतकऱ्यांनी नाफेडला आपलं सोयाबीन लावलं ते सोयाबीन सरकारने चार हजार आठशे ब्याण्णव रुपयाला खरेदी केलं. यालाच मित्रांनो एम एस पी म्हणतात. एम एस पी म्हणजे आपल्या पिकाला किमान आधारभूत किमतीचं संरक्षण. आता मित्रांनो एम एस पी ही कशी ठरते याचा नेमका फॉर्म्युला काय हा पण आता आपण जाणून घेणार आहोत. मित्रांनो एम एस पी ठरवताना सुरुवातीला ए टू हा फॉर्म्युला वापरला जातो. आता आता मित्रांनो ए टू म्हणजे काय? ए टू म्हणजे रसायने, खते, बी बियाणे आणि आपल्या जमिनीवर जे कामगार लागतं आपल्याला, जे भाड्यानं जे कामगार आपण आणतो या कामगाराचा खर्च, असा खर्च या ए टूच्या फॉर्म्युल्यामध्ये पकडला जातो. ए टू सोबतच मित्रांनो A two plus F L म्हणजेच मित्रांनो रस रसायने, खते, बी बियाणे, भाड्याचे कामगार कामगार आणि त्यासोबतच आपण शेतकरी असतो, आपल्या परिवारातील सदस्य त्या शेतात राबतात आणि त्यांचीही मजुरी या A two plus F L या फॉर्म्युल्यामध्ये धरली जाते. आणि त्यासोबतच A two plus F L plus मित्रांनो सी टू हा फॉर्म्युला याच्यात वापरला जातो, ज्यामध्ये रसायने, खते, बी बियाणे, भाड्याचे कामगार, आपल्या घरातील सदस्यांची जी मेहनत आहे या मेहनतीचं मानधन आणि त्यासोबतच आपली जी जमीन आहे आपल्या जमिनीचं भाडंही याच्यामध्ये पकडल्या जाते. आणि मित्रांनो असं सर्व मिळून आपल्या जमिनीला लागणारा एकूण उत्पादन खर्च, ज्यामध्ये आपल्या परिवारातील सदस्यांची मजुरी, आपल्या शेतीचं भाडं हे सर्व मिळून मित्रांनो M S M S P ठरवल्या जात असते. आणि या सर्वानंतर त्याच्यावर शेतकऱ्यांना जो नफा देण्यात येत असतो या सर्वांचा विचार या एम एस पीमध्ये केला जातो. आणि त्या वर्षी अंदाजे किती क्विंटल उत्पादन शेतकऱ्यांना होईल या सर्व अनुषंगाचा विचार करून एम एस पीची किंमत ठरवल्या जात असते. आणि मागच्या वर्षी तुम्हाला माहीत आहे, मी उदाहरण म्हणून तुम्हाला सांगतो की सोयाबीन पिकाला जी किमान आधारभूत किंमत होती एम एस पी ही मिळाली चार हजार आठशे ब्याण्णव रुपये. मात्र सर्व शेतकऱ्यांचं चार हजार आठशे ब्याण्णव रुपयाने सोयाबीन विक्री झालं नाही. त्याचं मित्रांनो कारण होतं की जी सरकारची खरेदी आहे ही थोडी लेट उघडली, नाफेडने थोडं लेट विक्री सुरू खरेदी सुरू केली, पण बऱ्याचशा शेतकऱ्यांना पैशाच्या अभावी आपले सुरुवातीलाच सोयाबीन हे बाजार समित्यांमध्ये तीन हजार पाचशे रुपये चार हजार रुपये दराने अत्यंत निचांकी दराने जे आहे ते विकावं लागलं. आता मित्रांनो आपण पाहणार आहोत की किती पिकांना सध्या भारत सरकार एम एस पीचं संरक्षण प्रदान करते आणि यानंतर आपल्याला कांदा पिकासाठीही याची सर्व कांदा उत्पादक शेतकऱ्यांना एम एस पीची मागणी करायची आहे, जेणेकरून कांदा पिकालाही एम एस पीचं संरक्षण हे मिळू शकेल. मित्रांनो आपण आता पाहणार आहोत की कोणकोणत्या पिकांना सध्या एम एस पीचं संरक्षण आहे. मित्रांनो, यामध्ये जर आपण तृणधान्य पिकं जर आपण घेतली तर मित्रांनो याच्यामध्ये भात आहे, गहू आहे, बार्ली आहे, ज्वारी आहे, बाजरी आहे, मका आणि नाचणी अशा तृणधान्य पिकांना एम एस पीचं सध्या संरक्षण हे केंद्र सरकारकडून देण्यात येते. यानंतर बरेचसे डाळीवर्गीय पिकं आहेत, यामध्ये हरभरा आहे, तूर आहे, मूंग आहे, उडीद आहे आणि मसूर आहे. या डाळीवर्गीय पिकांनाही एम एस पीचं संरक्षण सध्या केंद्र सरकारकडून देण्यात येत असते. यानंतर बरेचसे पिकं हे तेलबिया पिकं आहे, याच्यामध्ये मित्रांनो शेंगदाणे आहेत, रॅपसीड आहे, मोहरी आहे, तोरी आहे, सोयाबीन आहे, सूर्यफूल आहे, तीळ आहे, करडई आहे आणि नायनर बियाणे अशी मित्रांनो जे तेलबिया वर्गीय पिकांना पण सध्या एम एस पीचं संरक्षण हे सरकारकडून देण्यात येते. यानंतर जे इतर पिके आहेत त्याच्यामध्ये कच्चा कापूस आहे आणि जो कच्चा ताग आहे, खोबरे आहे, साल काढलेले नारळ आहे, एवढ्या पिकांना सध्या एम एस पीचं संरक्षण सरकारकडून देण्यात येत असते. आता मित्रांनो हे सर्व तुम्ही पिकं पहा आणि या सर्व पिकां आणि या सर्व पिकामध्ये जो बाजारभावाचा समतोल मित्रांनो हा असतेच, थोडंसं हजार दोन हजार रुपयांचा डिफरन्स हा येत असतो. मात्र याच्या तुलनेत जर आपण कांदा पीक बघितलं तर कांदा पिकात मित्रांनो या सर्व पिकांपेक्षा कितीतरी पटीनं बाजारभावाचा जो असमतोल आहे हा आपल्याला बघायला मिळतो. मित्रांनो या वर्षीचं जर जर आपण उदाहरण घेतलं तर मित्रांनो फेब्रुवारीच्या शेवटच्या हप्त्यात मार्च महिन्यात कांद्याला सुमारे दोन हजार रुपये अडीच हजार रुपये बाजारभाव मिळत होते. बऱ्याचशा शेतकऱ्यांचा कांदा आठ दिवसांनी, दहा दिवसांनी, पंधरा दिवसांनी निघायचा होता. त्या शेतकऱ्यांना आशा होती की आपल्यालाही कमीत कमी पंधराशे रुपये दोन हजार रुपयापर्यंतचा बाजारभाव मिळेल आणि तशी स्वप्ने त्या शेतकऱ्यांनी रंगवली होती. मात्र तसं झालं नाही आणि एका आठ दिवसात कांदा बाजारभाव पडले. जे कांदा बाजारभाव पंधराशे रुपये, दोन हजार, अडीच हजार रुपये मिळत होते ते कांदा बाजारभाव हजार रुपयापर्यंत आले. एप्रिलमध्ये ते कांदा बाजारभाव मित्रांनो हजार रुपयांच्या आत आपल्याला दिसून आले. म्हणून म्हणून मित्रांनो जो असमतोलपणा कांदा पिकात आहे तो तो मित्रांनो असमतोलपणा कोणत्याच पिकात आपल्याला दिसत नाही आहे. म्हणून या सर्व पिकांच्या तुलनेत कांद्याला एम एस पीचं संरक्षण हे मिळणे मित्रांनो येणाऱ्या काळात कांदा उत्पादक शेतकऱ्यांची गरज ही बनलेलं आहे. मित्रांनो सरकारला कांदा उत्पादक शेतकऱ्यांचं असं म्हणणं नाही की आम्हाला दोन हजार रुपये अडीच हजार रुपयांचं M S P M S पीचा दर द्या असं नाही, पण कमीत कमी दर म्हणजे आता जर मित्रांनो आपण विचार केला की सध्या कांदा उत्पादक शेतकऱ्यांचा जो कांदा उत्पादनाचा खर्च जर पकडला तर सुमारे आठशे ते हजार रुपये क्विंटलपर्यंत शेतकऱ्यांचा कांदा उत्पादनाचा खर्च आहे. याच्यामध्ये एम एस पीमध्ये आपल्याला सांगितल्या जाते की मजूर जे आपल्या फॅमिलीमधले मजूर आहेत यांचंही मानधन त्याच्यामध्ये पकडल्या जाते, परंतु शेत कांदा उत्पादक शेतकऱ्यांना तेही आशा नाही आहे. कांदा उत्पादक शेतकऱ्यांना जर कमीत कमी एक हजार पाचशे रुपयांचं एम एस पीचं संरक्षण जरी प्रदान सरकारने केलं तरीही कांदा उत्पादक शेतकऱ्यांना एक आशा राहील की कितीही उत्पादन झालं, कितीही बाजारभाव पडले तरी आपला कांदा हा सरकार पंधराशे रुपये दराने खरेदी करेल आणि तेवढ्याच नफ्याच्या हिशोबावर कांदा उत्पादक शेतकरी आपला कांदा हा चांगल्या प्रकारे उत्पादित करेल. म्हणून मित्रांनो, हा विषय अत्यंत महत्त्वाचा होता की बऱ्याचशा पिकांना एम एस पीचं संरक्षण आहे, त्याच्यामध्ये सरकारने सध्या कांद्याच्या बाजारभावाची परिस्थिती पाहून येणाऱ्या काळात कांदा पिकाला पण एम एस पीचं संरक्षण द्यावं. आणि मित्रांनो, एम एस पीचं संरक्षण फक्त मी म्हटलं म्हणून सरकार देणार नाही आहे, तर सर्व कांदा उत्पादक शेतकऱ्यांना याविषयी आवाज उठवण्याची गरज आहे. आणि आपण ज्या मार्गाने आपण सरकारलाही सांगू शकतो त्या मार्गाने आपण सांगण्याची गरज आहे. आणि असं जर केलं मित्रांनो तरच कांदा पिकाला एम एस पीचं संरक्षण मिळू शकते. आणि खरंच जर कांदा पिकाला एम एस पीचं संरक्षण मिळालं तर येणाऱ्या काळात कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी हा एक ऐतिहासिक निर्णय असेल हे मात्र नक्की. मित्रांनो, म्हणून हा आपला व्हिडिओ आपल्या अधिकाधिक कांदा उत्पादक शेतकऱ्यांजवळ शेअर करा, आपल्या व्हॉट्सअप ग्रुपवर शेअर करा. आणि मित्रांनो, असे व्हिडिओ शेतकऱ्यांना शेतकऱ्यांची मित्रांनो एक हे वस्तुस्थिती आहे की शेतकऱ्यांना आवडत नाहीत. शेतकऱ्यांना तडकाफडकी व्हिडिओ पाहिजे असतात, बाजारभावाचे व्हिडिओ पाहिजे असतात, बाजारभाव कधी वाढणार, बाजारभाव कमी कधी होणार आणि त्यासोबतच नाफेड कांदा खरेदी कधी सुरू करणार, याच्यामध्ये शेतकऱ्यांना इंटरेस्ट असतो, पण अशा गोष्टीमध्ये इंटरेस्ट नसतो. मात्र जर मित्रांनो हा विषय अत्यंत गंभीर आहे, खरंच कांदा पिकाला जर एम एस पीचं संरक्षण मिळालं तर हा एक ऐतिहासिक निर्णय येणाऱ्या काळात असू शकतो. आणि मित्रांनो, फक्त मी बोलून मी एक मी एक व्हिडिओ काढून ह्या सर्व गोष्टी होणार नाही आहेत, तर सर्व कांदा उत्पादक शेतकऱ्यांना यासाठी मागणी धरावी लागणार आहे, आंदोलन करावं लागणार आहे. आणि सर्व शेतकऱ्यांना एम एस पी म्हणजे काय, एम एस पीचे फायदे काय, कांदा पिकाला जर जर एम एस पी लागू झाली तर काय बदल होऊ शकतात ही माहिती असायला पाहिजे. तरच मित्रांनो शेतकरी जागृत होईल आणि शेतकरी सरकारला या कायद्याविषयी जे आहे ते मागणी करेल. मित्रांनो, मी तुम्हाला सांगितलं की एम एस पीचा फायदा म्हणजे आपल्याला एक गॅरंटी होऊन जाते की कितीही उत्पादन हो, कितीही बाजारभाव पडो तरी सरकार आपलं एक सरकार जो बाजारभाव ठरवून देईल त्या बाजारभावाने सरकारला त्यावेळचा आपला तो कांदा खरेदी करावा लागणार.
ही असते मित्रांनो एम एस पीची एक गॅरंटी. मी तुम्हाला उदाहरण म्हणून सोयाबीनचं सांगितलं की यावर्षीची सोयाबीनला तीन हजार पाचशे रुपये चार हजार रुपयापर्यंत दर होता, मात्र सरकारने चार हजार आठशे ब्याण्णव रुपये एवढा एम एस पी दर हा सोयाबीनला दिला होता आणि त्यानंतर नाफेडने सोयाबीनची खरेदी सुरू केली आणि बऱ्याचशा शेतकऱ्यांना सोयाबीनचा दर हा चार हजार आठशे ब्याण्णव रुपये मिळाला. असंच जर कांदा पिकात झालं तर बऱ्याचशा शेतकऱ्यांना कांदा बाजारभाव काही असो, सरकारने जो एम एस पीचा दर ठरवला असेल आणि तो दर मित्रांनो पंधराशे रुपयांच्या वरच असेल, कारण सध्या कांदा पिकाला उत्पादन खर्च मोठ्या प्रमाणात आहे. म्हणून या वर्षी जशी कांदा उत्पादक शेतकऱ्यांना अत्यंत निचांकी दरात आपला कांदा हा विकावा लागला, ही वेळ मित्रांनो जेव्हा एम एस पी कांदा पिकाला भेटेल तेव्हा ही वेळ या कांदा उत्पादक शेतकऱ्यांना येणार नाही, हा याचा फायदा आहे. म्हणून या व्हिडिओला स्किप करू नका, या व्हिडिओला आपल्या अधिकाधिक कांदा उत्पादक शेतकऱ्यांकडे नक्की शेअर करा आणि आणखी काही तुम्हाला याच्यामध्ये काही दुरुस्त्या सुचवायच्या असतील तर आपल्याला नक्की कमेंटच्या माध्यमातून कळवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. व्हिडिओ कसा वाटला हे आपल्याला कमेंट करून कळवा आणि चॅनलला सबस्क्राईब करायचे विसरू नका. धन्यवाद.